मुख्यमंत्री शिंदे आज मुंबईमध्ये नालेसफाईचा आढावा घेतात, पाहणी करतात. मुंबईमध्ये नालेसफाई कशा पद्धतीने होते आहे आणि जी नेहमी ठिकाणं आहेत मुंबईमध्ये ज्या ठिकाणी नालेसफाई होत नाही किंवा तुंबले जातात नाले आणि मुंबईची अक्षरशः तुंबई होते, अशा सर्व ठिकाणचा आढावा आज मुख्यमंत्री घेणार आहेत.
ए ए बाई ए
आणि ही पाहणी करण्यासाठी आता मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत.
याला बाजूला साई बाजूला कर, बाजूला मागे बोल त्याला.
अधिकारी त्यांना ही सर्व माहिती देत आहेत.
नाही नाही
अरे, मागचे लोक ओरडतायत.
तर अशाच प्रकारे मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी सुद्धा जेव्हा मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये धूळ होत होती, प्रदूषण वाढलेलं होतं, त्यावेळी उपाययोजना करण्यासाठी मुंबईतल्या रस्त्यांवर साफसफाई करण्यासाठी मोहीम आखली होती स्वच्छ मुंबईची. त्याचप्रकारे आता मुंबईमध्ये येणाऱ्या पावसाळ्यापूर्वीच ही सगळी तयारी केली जाते. मुख्यमंत्री स्वतः या पाहणीसाठी आता पोहोचलेले आहेत. मुंबईमध्ये पावसाळ्यामध्ये नाले तुंबल्यामुळे जी भीषण परिस्थिती अनेकदा निर्माण
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
झालेली मुंबईकरांनी पाहिलेली आहे, ती यावेळी उद्भवू नये यासाठी ही पावलं उचलली जातात आणि मुख्यमंत्री स्वतः ही पाहणी करण्यासाठी आता पोहोचलेले आहेत. नालेसफाईचा आढावा घेतला जातोय. भूषण गगराणी त्यांच्याबरोबर आहेत, दीपक केसरकर आहेत आणि अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांचा ताफा मुंबईकरांना माहिती देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेला आहे.
ए ए कॅमेरा मागे मागे.
तर मुख्यमंत्री आता नालेसफाईचा आढावा घेतात आणि अधिकारी त्यांना या सर्व संदर्भांमध्ये माहिती देतात. मंत्री दीपक केसरकर, मुंबईचे पालकमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्याचप्रमाणे भूषण गगराणी. एकंदरीतच मुंबईमध्ये जी पावसाळ्यामध्ये अनेकदा अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण होते, अशी परिस्थिती यंदा उद्भवू नये यासाठी ही तयारी केली जाते. मुंबईमध्ये ठिकठिकाणी ज्या ठिकाणी नाले तुंबले जातात अशा मुख्यत्वे ठिकाणी सफाई करणं हे अत्यंत गरजेचं असतं. कुर्ल्यासारखा परिसर आहे, अशा ठिकाणी हा गाळ काढणं अत्यंत गरजेचं असतं. मिठी नदीमुळे आलेला पूर आणि या नाल्यांमध्ये होत असलेलं प्रदूषण या सर्व घटनांची एकंदरीतच पार्श्वभूमी पाहता नालेसफाई होणं मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. रस्त्यांची डागडुजी अशा अनेक प्रश्नांना मुंबईकरांना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांकडून ही सध्या पाहणी होते. मुख्यमंत्री आता या ठिकाणी नालेसफाईची पाहणी करताना आपण पाहतोय.
तर बीएमसी बरेचदा आपण पाहतो अनेकदा दावे करत असतं नालेसफाई चांगल्या पद्धतीनं झालेली आहे, मात्र जेव्हा पावसाळ्यामध्ये तशी परिस्थिती निर्माण होते नाले तुंबण्याची त्यावेळी सगळे दावे फेल ठरलेले अनेकदा मुंबईकरांनी अनुभवलेले आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा जरी खर्च मुंबईकर नालेसफाईवर करत असले तरी नालेसफाई त्या पद्धतीने होतीये का हे बघणं तितकंच गरजेचं आहे आणि म्हणूनच नालेसफाई कशा पद्धतीने होतीये याचा आढावा सध्या मुख्यमंत्री घेतात. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सकाळपासून या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया मनोजकडे. मनोज, मुख्यमंत्री नालेसफाईची पाहणी करण्यासाठी या संपूर्ण घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पोहोचलेत. काय काय नेमका सध्या या पाहणी दरम्यान निदर्शनास येत आहे?
अगदी बरोबर आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईत नालेसफाईचा प्रश्न जो आहे तो विरोधी पक्ष असो किंवा सहकारी पक्ष असो ते उचलताना पाहायला मिळत आहेत. कारण नालेसफाई झाल्याचा दावा महापालिकेकडून करण्यात आलेला होता. 95% नालेसफाई झालेली आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु आशिष शेलार भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा काल गेल्या 2-3 दिवसामध्ये उपनगरातल्या नाल्यांची सफाईची पाहणी केली असता त्यांना आढळून आलं की नालेसफाई जी झालेली आहे ती कशा प्रकारची झालेली आहे आणि काही ठिकाणी तर नालेसफाई झाली नाही असा दावा त्यांनी केला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काल रात्री मुंबईतले जे नाले आहेत मुख्य त्याची सफाई करणार आहे आणि त्यासाठी महापालिका असेल किंवा ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांचे सगळे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी येऊन त्यांच्या समक्ष पाहणी करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि हे सगळं झाल्यानंतर दहिसर या ठिकाणी ते पत्रकारांशी सुद्धा संवाद साधणार आहेत आणि नेमकं काय कशा प्रकारे ही तयारी झालेली आहे आणि भविष्यात जर पाऊस जास्त झाला तर पाणी साचलं नाही पाहिजे, मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे, या सगळ्या गोष्टीकडे ते यातून सांगणार आहेत.
ठीक मनोज, जरूर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर मुख्यमंत्र्यांचा हा पाहणी दौरा सध्या मुंबईमध्ये सुरू आहे, नालेसफाईचा आढावा घेतला जातोय.